महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवत आहोत आपण कोहळ्याची भाजी आणि ही भाजी खूप छान वाटतं, अतिशय टेस्टी वाटतं. आणि त्याचबरोबर जर आपण हिला जी भाकरी असतं गावरान पद्धतीनं जर विचार करत असाल तर भाकरीसोबत ही भाजी फार छान लागतं आणि बनवायला जास्त वेळ नाही लागत, झटपट बनतं आणि म्हणजे 10 मिनिटामध्ये ही भाजी बनवून तयार होऊन जातं आणि खायला पण अतिशय रुचकर आणि तेवढीच पौष्टिक पण. चला तर आपण बनवूया कोहळ्याची भाजी. तुमच्याकडे का म्हणतात त्याला तर मला कॉमेंटमध्ये सांगाल. भोपळा म्हणतात कोणत्या कोणत्या भागाला, पण आमच्याकडे कोहळं म्हणतात. कढईमध्ये आपण 2 मोठे चम्मच तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये टाकलेले आहे राई, जिरा, तेजपत्ता. याला चांगलंसं हलवून घेऊ जेणेकरून याचा जो अरोमा आहे पूर्ण तेलामध्ये निघू येऊन जाईल. त्यानंतर त्यामध्ये टाकत आहोत हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण. याला जाडसर मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, मी मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे जाडसर. सुगंध फार छान येत आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत 15 ते 20 कढीपत्ते. कढीपत्ता जो म्हटला तर तो पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण हे कोहळ्याची भाजी बनवतो म्हणजे तर त्या पद्धत त्याच्यामध्ये कढीपत्ता हा एक टाकावाच लागतं, त्यामुळे त्याचा सुगंध भाजीचा खूप छान येतो कोहळ्याच्या भाजीचा. आपण त्यामध्ये टाकलेला आहे अर्धा चम्मच धनिया पावडर, त्यानंतर त्याच्यामध्ये थोडी हल्दी आणि तिखट म्हणजे मिरची पावडर. तर याला चांगलंसं हलवून घेऊ आणि हलवून घेतल्यानंतर मसाला हा पकतच आलेला आहे, शिजत आलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहे कोहळं. कोहळ्याचे जे काप आहे, हे काप जे आहे खूप मोठे नाही ठेवावं लागत, खूप लहान नाही आणि खूप मोठे पण नाही. तर याचे जे काप्स असतात हे काप्स बनवायचे म्हणजे एकदम मीडियम आकाराचे बनवायचे. जसं की आपलं जे पालक पनीर बनवतो आपण त्यामधले जे क्यूब्स असतात त्याच पद्धतीनं याची बारीक त्याच पद्धतीचे तेवढ्याच कापावं लागतं त्याला. आणि बारीक जर कापलं तर ते पूर्ण एकाला एक चिपकून जातं, त्यामुळं भाजी जी आहे हे अशी खिलखिलून दिसत नाही, म्हणजे कशाची भाजी आहे हे समजायला जरा असं वेळ लागतो. आता आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊ. छान सुगंध येऊन राहिला आहे आणि त्याचबरोबर याचा कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही एकदा खरंच बनवून बघा आणि सांगा कॉमेंटमध्ये तुम्हाला कशी आवडली आहे भाजी. आता आपण अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, जे मिक्सर पॉटमध्ये जो मसाला लागलेला होता त्यामध्ये आपण मिक्स करून आपण त्यामध्ये टाकून घेऊया.
आणि थोडी वाफ येऊ द्यायची. भाजीचा फार सुगंध येत आहे, खूप छान सुगंध सुटलेला आहे, म्हणजे मनाला मनमोहक सुगंध म्हटला तरी चालेल. तुम्हाला आवडेल तर प्लीज एकदा करून बघा आणि मला कॉमेंटमध्ये सांगाल की तुम्हाला ही भाजी आवडली की नाही आवडली. छान अतिशय सुंदर दिसून राहिलेली आहे. अशाच जर तुम्हाला नवीन नवीन पकवान आवडत असतील बघायला आणि करायला तर प्लीज एकदा मला कॉमेंटमध्ये सांगा. आता आपण बघा भाजी जी आहे ही एकदम शिजलेली आहे, म्हणजे बघा अलगद चम्मचनी कोहळं अलग झालेलं आहे. भाजी छानपैकी शिजलेली आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये ही भाजी.